नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या Marathi YouTube channel Jay Waghmare vlogs मध्ये. तर आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. थोड्या वेळात आता आरतीचा टाइम होईल. इथं बघू शकता रुपाल नानी रांगोळी काढते.
अभी गणपति है ना, पाँच दिन ऑफिस में नहीं रहता मैं. ये गण- मेरा ना ऑफिस
ते नानी रांगोळी काढते. नानी
टाइम ही नहीं मिलता ना, मैं इधर ही रहता है.
रांगोळी काढते.
हम कल परसों.
इथे आमच्या सोसायटीतले आंटी अंकल आलेले आहेत.
अपन को इसको एग्रीमेंट लिखे देना.
इथे बघू शकतात मामा आलेले आहेत. मामा
आहे.
इथे मामी आहे. मामी मामी हाय करा. दीदी आहे. आज तुम्ही इथे बघूच शकता देवद गावाचे सरपंच विनोद वाम वामन वाघमारे आलेले आहेत आपल्या घरी गणपती दर्शनासाठी. आणि इथे नेरुलचे बाबा आलेले आहेत, तिथे बघूच शकतात. इथे बघूच शकतात प्रवीण नाना आहेत, अमित नाना आहेत, अमित नाना आहेत, बघूच शकतात. तर बघूया आज काय काय आयटम आहेत खायला. काय चवलीची भाजी आहे, वरण आहे, भात आहे, काय आहे भात आहे इथे बघू शकतात. आलू वडे आहेत, लापशी आहे, कोशिंबीर आहे, मिरची आहे, बघू शकतात. इथे सर्व जेवायला बसलेले आहेत. गाईस आता मी जेवायला बसलेले आहे, इथे बघू शकता जेवायला वरण आहे, भात आहे, कोशिंबीर आहे, मिरची आहे, लोणचं आहे, चवलीची भाजी आहे, लापशी आहे, पापड आहे. तर मी भेटते तुम्हाला जेवल्यानंतर. गाईस इथे बघू शकतात मामा आहे, मामा मामा आहेत, हर्ष दादा आहे, ते मामी मामी आहे, दीदी आहे. गाईस इथे बघू शकतात मामी मामी आहे, तर दादा दादा मामा मामा.
नमस्कार. मामा हाय करा हाय.
तर गाईस आता सर्व चाललेले आहेत.
बाय.
बाय.
बाय. तू पण चल. चल तू, तुला पण नेणार.
तर गाईज आता आम्ही पाच पत्ते खेळत होतो. ही बघा काव्य आहे, ही आता तीस रुपये हारलेली आहे. इथे बघूच शकतात माझे कसले भारी पत्ते आलेले आहेत. आणि इथे भूत बघा, इथे काव्य आहे. तर चला आता माझी खेचायची वारी आहे, तर चला. हे जितलो, दोन्ही भूत आले. ये चल माझे पैसे. गाईस विनर तर गाईज माझी ट्युशन टीचर आलेले इथे बघूच शकता. तिथे त्यांची मम्मी आहे. गाईज इथे बघूच शकतात सागर दादा आहे, रियांश आहे, रियांश, रोहित दादा आहे, बाबू ग बाबू आहे, बाबू हाय. तुम्ही इथे बघूच शकतात मम्मी आणि मावशी चपात्या बनवत आहेत. इथे एवढ्या चपात्या बनवलेल्या आहेत. मम्मी मम्मी इथे मावशी आहे, मावशी.
हाय.
गाईज इथे मामा आलेले आहेत. मामा मामा आहेत, आत्या आहे, दीदी आहे.
हाय.
तर गाईज आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. तिथं आम्ही पिझ्झा बनवतोय. ते दादा आहे, आम्ही हे बनवलेले आहे. ते प्रज्वल आहे, प्रज्वल. इथे दीदी आहे, दीदी दीदी मेन कॅरेक्टर आहे बनवणारी. इथे ब्रेड आणलाय आम्ही.
काय ते माइनक्राफ्ट कुठला कुठला कसला कॅरेक्टर बोलत होता ते काय आता?
इथे इथे काय अमूल अमूल बटर आहे, चीज आहे, इथे सॉसेस आहे. आणि इथे आम्ही मके उकडत ठेवलेले आहेत, बघूच शकता. ते सर्व आत्या आहे. तर गाईज आता आपले ब्रेड पिझ्झा बनवून झालेले आहेत. तिथे बघूच शकतात. आता पिझ्झा देवाला नैवेद्य दाखवलेला आहे, बघूच शकतात. मस्त वाटतंय. तिथे सॉस ठेवलेला आहे, इथे मस्त पिझ्झा आहेत. <clears throat> तर आता मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. गाईज इथे बघूच शकतात सर्व बसलेले आहेत पत्ते खेळायला. इथे मम्मी आहे, दीदी आहे, आत्या आहे, दादा आहे, आप्पा आहेत, प्रज्वल आहे, पप्पा आहेत.
ते आता आमचे पैसे वसूल होते.
इथे बघूच शकतात गाईज मी एवढे पैसे हरलेले आहे. आता मला शरम वाटायला पाहिजे बोलायच्या बाईला.
कशाला शरम वाटायला पाहिजे?
एवढे पैसे आता एक एवढेसेच राहिलेत. आता बघू किती जिंकतो.
आता पाच दहा रुपये.
तर गाईज इथं बघूच शकतात मम्मी सर्व बसलेले. इथं बघा पहिला माझ्याजवळ एक रुपया नव्हता आणि आता बघा पन्नास. आणि बघा
ते तर पन्नास चालूच होतं तुझंच होतं.
हा हा चल राहू दे. बघा आता पत्ते वाटतंय.
आता पत्ता वाटतंय ना, पैसे नाही ते.
पैसे आणू.
बघा आता नाही बंदी. पहिला एक डाव हा देवेश राहील पण.
हो जितलो. चला गाईस बघूया.
मग हे बघ.
तर गाईस तुम्ही इथं बघूच शकतात मी किती पैसे जिंकलेलो आहे. इथे नोट
अजून देऊ का त्याच्या नोट?
सर्व बसलेले आहेत. दीदी आहे, दीदी सर्व बसलेले आहेत.
दीदी.
तिथे गणपती बाप्पा. तर गाईज आता मी खूप खुश आहे. मी एवढे पैसे जिंक जिंकलो आहे, मला खूप मजा आलेली आहे. तर उद्याची आपली शेवटची रात्र आहे, मग आपला विसर्जन आहे. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.